नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप 5 ॲग्री हेडलाईन्स. ठाणे, मुंबईत उन्हाच्या झळा तर विदर्भ, मराठवाड्यात पाऊस. 7 मे ते 11 मे रोजी राज्यात पावसाची हजेरी. आदिवासी भागातील अनेक गावातून हिरडा गोळा करण्याची लगबग सुरू. कर्जाचे वाढीव व्याज परत करा, आरबीआयने बँकांना दिल्या सूचना. आणि आता केवळ 5 मिनिटात शेतकऱ्यांना मिळणार कृषी कर्ज. आता बातम्या विस्तारानं. मुंबई, ठाणेसह पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग शहरात पुढील 24 तासात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. त्यामुळे उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. नागरिकांना पुन्हा एकदा कडाक्याच्या उन्हाचा सामना करावा लागणार असल्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी, असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मुंबई, ठाण्यात उष्णतेची लाट येणार असली तरी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात विविध ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता देखील हवामान खात्याने दर्शवली आहे. अहमदनगर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यातील विविध ठिकाणी जोरदार वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरी कोसळण्याचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यात 7 मे ते 11 मे दरम्यान अवकाळी पावसाचा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवला आहे. सध्या राज्याच्या काही भागात उन्हाचा तडाखा वाढत असला तरीही काही भागात अवकाळी पाऊस अशी परिस्थिती बघायला मिळेल. नागपूर, चंद्रपूरसह पूर्व विदर्भात 7 ते 11 मे दरम्यान विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी 6 मे पर्यंत कांदा, कापूस, हळद पिकांची काढणी करून ते नीट झाकून ठेवा, असा सावधगिरीचा इशारा देखील हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिला आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये 8 ते 11 मे दरम्यान अवकाळी पावसाचं थैमान पाहायला मिळेल. मुंबईत देखील पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रासोबतच आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यात देखील पावसाचा जोर पाहायला मिळेल, असंही डख यांनी सांगितले. जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागातील अनेक गावातून आता हिरडा गोळा करण्याची लगबग सुरू झाली आहे. या हिरड्याच्या उत्पन्नावर वर्षभराचा उदरनिर्वाह अवलंबून असतो. हा हिरडा मिळवण्यासाठी सकाळी लवकर उठून पाण्याची बाटली आणि काठी घेऊन डोंगर शेतात चढाई करावी लागते. हिरड्याच्या झाडाखाली पालापाचोळा गोळा करून मग त्या झाडावर चढाव लागतो. कमरेला ओटी बांधून त्यात हिरडा गोळा केला जातो. कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी हे धोकादायक कष्टाचे काम आदिवासी बांधव करीत आहेत. यावर्षी तापमान अधिक असल्यामुळे हिरड्याच्या उत्पन्नात घट झाली आहे. दिवसभरात एक शेतकरी 30 ते 35 किलो ओला हिरडा गोळा करतो. गोळा केलेला हिरडा घरासमोरील अंगणात वाळवला जातो. कर्ज देणाऱ्या बँकांसह वित्तीय संस्थांना रिझर्व्ह बँकेने पुन्हा एकदा चपराक लगावली आहे. ज्या संस्थांनी चुकीच्या पद्धतीने अतिरिक्त व्याज आकारले त्यांच्यावर तातडीने कारवाई करून ते परत करावे, असे आरबीआयने बँकांना दिलेल्या सूचनांमध्ये म्हटले आहे. व्याज आकारणीसाठी या संस्था अन्यायकारक पद्धतीचा अवलंब करीत आहेत. कर्जदारांना ग्राहकांकडून वसूल केलेले अतिरिक्त व्याज आणि इतर शुल्काची रक्कम परत करण्यास आरबीआयने सांगितले. उदाहरणार्थ, तुम्ही 10,000 रुपये कर्ज घेतले आहे आणि तुम्हाला दरमहा हप्ता भरावा लागेल. कर्ज देताना बँक पुढील 2 महिन्यांचा हप्ता म्हणजे 2000 रुपये आगाऊ घेते. याचा अर्थ तुम्हाला फक्त 8000 रुपये मिळाले, परंतु बँक तुम्हाला 10,000 रुपयांवर व्याज आकारते. हे चुकीचे आहे, कारण तुम्ही आधीच 2000 रुपये भरले आहेत. अशा प्रकारे तुम्ही न मिळालेल्या पैशावरही व्याज देता. आता शेतकऱ्यांना बँकेतून कर्ज घेण्यासाठी 3 ते 4 आठवडे वाट पाहावी लागणार नाही. राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेने अर्थात नाबार्डने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या शाखेसोबत करार केला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना केवळ 5 मिनिटात कर्ज मिळू शकेल. या करारांतर्गत नाबार्डने विकसित केलेले EKCC loan platform reserve बँकेच्या पूर्ण मालकीच्या आरबीआयच्या public tech platform for frictionless क्रेडिटशी जोडले जाईल. नाबार्डने सहकारी बँका आणि प्रादेशिक ग्रामीण बँकांसाठी डिजिटल किसान क्रेडिट कार्ड कर्ज प्रक्रिया सुलभ करण्यासाठी हे क्रेडिट सिस्टीम प्लॅटफॉर्म तयार केलं आहे. या भागीदारीमुळे ॲग्री लोन प्रक्रियेतील अनेक अडथळे दूर होतील, तसेच शेतकऱ्यांना त्वरित कर्ज मिळू शकेल. यामुळे नाबार्डचे ग्रामीण समृद्धीला चालना देण्याचे मिशन पुढे जाईल, असे नाबार्डचे अध्यक्ष शाजी केव्ही यांनी म्हटलं आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.